त्यांचं आत्ताच आपण मार्गदर्शन ऐकलं ते आदरणीय भरत शेठ गोगावले, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी जास्त वेळ आपला घेणार नाही. तटकरे साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून समस्त महाड वासियांना मी हात जोडून एक विनंती करतो की चार तारखेच्या म्हणजे चार जूनच्या मतमोजणीनंतर आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होणार आहेत हे निश्चित झालेलं आहे आणि चारशे पार खासदार होणार आहेत ते देखील निश्चित झालेलं आहे. फक्त आपले उमेदवार सुनील तटकरे साहेबांनी किती लाख मतांना त्या ठिकाणी पोहोचणार आहेत हे फक्त निश्चित व्हायचं आहे. आणि म्हणून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की माननीय सुनील तटकरे साहेबांना घड्याळ या निशाणी समोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य आपण मिळवून द्यावं एवढीच विनंती करतो आणि सुनील तटकरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.